या बातमीचे प्रायोजक आहे डॉक्टर योगेश राठोड यांचे Aadhaar critical care hospital, Vijapur road, Solapur.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका 2017च्या प्रभाग रचनेनुसार करण्याचा राज्य सरकारचा मानस आहे. मात्र या निवडणुकांसाठी तब्बल 1 लाख EVM यंत्रांची आवश्यकता असल्यानं या निवडणुका 2 टप्प्यात होण्याची शक्यता आहे. राज्यातील 687 स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका गेल्या 3 ते 5 वर्षापासून झालेल्या नाही आहेत. त्यामुळे बहुतांश स्थानिक स्वराज्य संस्थांवर सध्या प्रशासक हे काम पाहत आहे. निवडणुकांसाठी निवडणूक आयोगाला तब्बल 1 लाख EVMची आवश्यकता भासणार आहे. मात्र आयोगाकडे सध्या 64,000 EVM उपलब्ध आहेत. त्यामुळे उर्वरित EVMसाठी केंद्रीय निवडणूक आयोगाकडे मागणी करण्यात येणार आहे. या महानगरपालिका निवडणुका प्रलंबित आहेत ते पुढीलप्रमाणे: मुंबई, ठाणे, सोलापूर, नवी मुंबई, पनवेल, कल्याण, डोंबिवली, उल्हासनगर, भिवंडी, निजामपूर, वसई, विरार, मीरा भाईंदर, पुणे, पिंपरी चिंचवड, कोल्हापूर, नाशिक, मालेगाव, अकोला, अमरावती, नागपूर, चंद्रपूर, संभाजीनगर, नांदेड, लातूर, परभणी. तर या जिल्हा परिषदा आहेत प्रलंबित. यामध्ये रायगड, सोलापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, नाशिक, जळगाव, अहमदनगर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, जालना, परभणी, हिंगोली, बीड, नांदेड, धाराशिव, लातूर, अमरावती, यवतमाळ, चंद्रपूर आणि वर्धा. या निवडणुकामध्ये OBC आरक्षणाच्या मुद्द्यावरून सर्वोच्च न्यायालयानं 6 मे रोजी दिलेल्या निकालात प्रलंबित निवडणुका आगामी 4 महिन्यात घेण्याबाबत राज्य निवडणूक आयोगाला स्पष्ट आदेश दिले आहेत. त्यामुळे आता पुढील 3 महिन्यात प्रभाग रचना, आरक्षण सोडती पूर्ण करण्याचा वेग येऊन निवडणुकांची कार्यवाही पूर्ण करण्यात येणार आहे. अशाच दैनंदिन घटना जाणून घेण्यासाठी चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. पाहत रहा solapuri KATTA NEWS.